थोडेफार स्नॅक्स घेऊन मी सकाळपर्यंत आज व्लॉग एडिट करत बसलेलो. पूर्णपणे लॅपटॉपवर केला फ्रेंड्स कालचा व्लॉग आणि मी अजिबात झोपलो नाही आहे पूर्ण रात्र. आता मला फार झोप आली आहे. फर्स्ट ऑफ ऑल तर very good morning friends, welcome to the new vlog. मी झोपतो आता, डायरेक्ट उठलो तर संध्याकाळी उठे. आता काहीच नको आहे सध्या, पाणी पितो थोडंसं आणि झोपून जातो आता. की 12 वाजतासाठी व्लॉग सेट केला आहे.
गुड मॉर्निंग गाईज, ब्लॉगची सुरुवात मी करते कारण का Harsh लेटपर्यंत एडिटिंग करत होता आणि त्याच्यामुळे त्याची झोप नाही झाली आणि खूप लेट, म्हणजे सकाळी I think तो 8-9 वाजेपर्यंत एडिटिंगच करत होता. त्यानंतर आता तो झोपलाय. सो मी म्हटलं की आजच्या ब्लॉगची सुरुवात मी करते. सो सकाळची सकाळची सुरुवात आहे. मी आता करते इथे आणि इकडे सांगायला गेलं तर Harsh इकडे झोपलाय. मी इकडे काही अजून केलं नाहीये कारण का लाईट वगैरे लावली नाही, तर त्याची झोप मोड वगैरे व्हायची म्हणून. इकडे आहे माझी छोटीशी बुग्गू, बुग्गू पण उठली आहे. बुग्गू आणि मी आता नाश्ता करू. सो त्यानंतर जेवणाची तयारी वगैरे. बघायला गेलं तर खूप एडिटिंगमध्ये किचकट असतं आणि त्याला ते करायला खूप वेळ लागतो आणि विचार करावा लागतो काय टाकावं काय नाही ते. ह्या सगळ्या गोष्टींमुळे त्याचं कधी कधी तर तो झोपत सुद्धा नाही. पण तरी पण मी किरकिर करत असते की Harsh तू कमिटमेंट दिलीस की 9 वाजता ब्लॉग टाकायची किंवा हे, तू त्याशिवाय तू कमिटमेंट देऊच नकोस की मी ह्या वाजता टाकेन किंवा नाही त्या वाजता टाकेन. हां, होप सो त्याची काही थिंकिंग असेल त्याबद्दलची, मी त्याच्यामध्ये इंटरफेअर नाही करत. बघू, आज त्याने केलंय त्याच्या ह्याच्यावरती, त्याला ॲप्रिशिएट केलं पाहिजे. तो उठल्यानंतर मग त्याची मी त्याचे जेवायला वगैरे सगळे करेन. तोपर्यंत मी आता करेन चहा नाश्ता वगैरे, त्यानंतर मग जेवणाची तयारी. सो आज तुम्ही माझ्यासोबत राहा आणि मला सांगा कसा केला मी ब्लॉग. बुगडी ब्लॅक टी सोबत आपण नाश्ता करून घेऊया. मी आणि बुग्गू नाश्ता करून घेतोय. त्याला नंतर उठून त्याला नाश्ता जेवण बिवण सगळं देईन. आता त्याला म्हटलं झोप तू. आणि पण ॲक्च्युली काय होतं, मध्ये मध्ये फोन येतो, सो त्याची डिस्टर्ब होते झोप ना बुग्गू. हा खा खा फ्रेंड्स. नको नको बुग्गूला हवंय. नो नो नो, बुग्गूला हवंय. नका फ्रेंड्स खाऊ. दुसरं देऊ, दुसरं देऊ. ओके हा देते, देऊ फ्रेंड्सना दुसरं देऊ. ठीक आहे चालेल. फ्रेंड्स तुम्हाला मी दुसरं देते. हा ओके. इथे मी कुकर लावला.
भाजीसाठी रोज रोज काय बनवायचं हा तर विचारच येतो की काय बनवायचं भाजी. सो मी रात्री कडधान्य भिजत घातले होते, म्हणजे काळे वाटाणे भिजत घातले होते. सो आता त्याची भाजी बनवेल आणि भाकरी आणि भात डाळ असा काही जेवणाचा बेत आहे. सो मी कुकर लावलाय, नाश्ता करेपर्यंत कुकरच्या शिट्या झाल्यात. मग भात डाळचा लावेन आणि मग भाकरी बनवेन आणि भाजी फोडणीला टाकेन. भाजी फोडणीला टाकायच्या अगोदर मला वाटप करायचं आहे. मला ना सुकं खोबरं आणि कांदा म्हणजेच ते काळं वाटप असतं, त्याच्याशिवाय जेवण न म्हणजे भाजी अशी जे मिसळ म्हणजे उसळ वगैरे बनवतो आपण, म्हणजेच कडधान्याच्या भाज्या वगैरे, त्याच्यामध्ये काळं वाटप हे असलंच पाहिजे. कारण का मला ते नसेल तर असं वाटतं की भाजी बनवली की नाही बनवली, असं वाटतं कांदा टोमॅटोमध्ये परतवले भाजी. सो म्हणून मी ते पहिलं काढते आणि मी 2-3 दिवसाचं वाटप असं काढून ठेवते, जेणेकरून मला 2-3 दिवस पुरेल असं. मग पुन्हा काढते. अद्रक लसूणची पेस्ट आहे, मी काढली ऑलरेडी, सो आता ते करेन. भाजी तशी काळ्या वाटाण्याची भाजी हर्षने तुम्हाला दाखवली आहे मी कशी बनवते ते. नो बुग्गू बुग्गू अजून नाश्ता करते. तर इथे झाली आहे भाकरी तयार आणि आता हे वाटप लावते मी मिक्सरला. काळ्या वाटाण्याचा सांबार मी बनवते. इकडे मी सांबार बनवते, पण इकडे बघा काय आहे, किचन पूर्ण तिने पसारा पसारा करून ठेवलाय. एकटीने जेवण पण बनवायचं आणि तिला पण सांभाळायचं, सो डिफिकल्ट. कसं मॅनेज करते माझ्या मलाच माहिती. हर्षी झोप होणं इम्पॉर्टंट आहे म्हणून ठीक आहे, चालेल. नंतर उठल्यावरती मी तिच्याकडेच त्याला सोपवणार आहे. तू आणि तुझी लेक, मी आराम करणार, कारण का मी काम पण केलंय, तिला पण सांभाळलंय, तिला भरवलं पण आहे आणि जेवण पण बनवलंय. चला भाजी फोडणीला घालून घेऊया, बाकी सगळं झालंय. भाजी झाली आहे आणि मी आणि भाव्या आता चाललोय हे इस्त्रीचे कपडे द्यायला. हर्षने कपडे काढले होते त्याचे, सो इस्त्री करायचे होते. इस्त्री करून मग मी म्हटलं की व्यवस्थित जागेवर ठेवताय. आणि ही अशी काय भाजी झाली आहे वाटाण्याची, आता ती उकळते तोपर्यंत मी पटकन खाली जाऊन कपडे देऊन येईन. आणि हे घेतलेत मी 50 रुपये. कशासाठी तर मला कम्फर्टचे पॅकेट्स आणायचे आहेत आणि कपडे धुवायला लागतात आणि मला शॅम्पूचे पाऊच आहेत, मला शॅम्पू संपलाय. चल बघू, चल हा बघूया, चल चप्पल घाल. थांब एक मिनिट, मी गॅस बंद करते. तर हे उकळलंय, तर मी याचा गॅस बंद करते. बुगू हर्ष झोपलाय ना. इस्त्रीचे कपडे किती ते काउंट नाही केलं, तर खाली गेल्यावर त्यालाच सांगेन काउंट करायला की किती शर्ट आहेत ते. पिशवी घेऊन जाते. बघू चल ये.
ऍक्च्युली बाबाला घेतला आणि डायरेक्ट पिशवी घेऊन खालीच गेलं, लक्षातच नाही मला मोबाईल घेऊन जायचं व्हिडिओ काढायला. जाऊ दे, नेक्स्ट टाइम पुन्हा, कारण की एवढी सवय नाही, मी फर्स्ट टाइम करते. सो मी असं काय आणलंय, कम्फर्टचे पॅकेट्स आणि शॅम्पूचे पॅकेट्स हे मला लागणार आहेत. आणि भाव्याने असं काही घेतलं, हे पॉप रिंग, ते रडायलाच लागली ती. सो हे घेतलं, पण पहिला तिला मी भरवते आणि मग भाव्या पहिले जेवणार ना तू, मग खाणार ना? नाही, पहिलं जेवायचं. तर मी आणि भाव्या चालू आहे सायकल चालवायला ना भाव्या? तू नको ना हलव, तू नको ना हलव. भाव्या आणि मी आलोय भाव्याची सायकल चालवायला. आणि भाव्याची सायकल चालवताना आम्ही दोघी पण पडलो, भाव्या सुद्धा पडली, मला झेपलं नाही. भाव्या असं नको हे करून, ती ना हँडल फिरवते, त्याच्यामुळे मला चालवता येत नाहीये. हर्ष कसा तिला हँडल करतो काय माहिती. पण ठीक आहे, चला संध्याकाळी तिला थोडंसं चेंज म्हणून खेळायला वगैरे आणलंय, आणि तिला पण फ्रेश वाटेल आणि तोपर्यंत हर्षी पण झोप पूर्ण होईल म्हणून. कारण का घरात होती तेव्हा खूप सारा आवाज करत होती, कधी चमच्याने वाजवायचं, कधी मम्मा मम्मा जोरात बोलायचं किंवा रडायचं, हेच चालू होतं. त्याच्यामुळे मला असं वाटत होतं की हर्षी झोप मोड होईल, या रिझनमुळे मी थोडं तिला बाहेर घेऊन आले. होप सो त्याची झोप झाली तर तो पुढचा ब्लॉग करेल. पुन्हा एकदा मी बोलेन की माझा जर तुम्हाला ब्लॉग किंवा मी जर केलेलं जे काही आवडलं असेल, I don't know, माझा फर्स्ट टाइम होता, एकटीनं स्टार्टअप केलं मी आणि हर्षला यातलं काहीच माहिती नाहीये की मी आज सकाळपासून तो झोपल्यापासून मी ब्लॉग काढते. मला असं वाटलं की जे काही मी करते त्यातलं थोडंसं शूट करावं किंवा, कारण का नेहमी हर्षच करतो. होप सो तुम्ही एन्जॉय केला असेल आजचा माझा छोटासा ब्लॉग. तू चल चल ये, मी हात पकडते, ये चल जाऊया, चल जाऊया आपण, ये. ती बुकू भंगारवाले येतील हा, चल लवकर. हर्ष, हर्ष उठ उठ, संध्याकाळ झाले, 6:30 वाजलेत, अजून उठला नाही. उठ ना.
काय?
हर्ष उठलाय आता आणि बुग्गू त्याला खूप सारा त्रास देते, उठल्यापासून रडते ती, त्याला काय काय मारते बिरते, काय काय चालू आहे त्याचं. तिला हर्ष आता तू उठलास ना, फ्रेश वगैरे हो आणि स्नॅक्स घेऊन यायचा खालून, मी तोपर्यंत चहा बनवते.
जाऊ भेटे.
केलं ब्लॉग
बघ ना, तू काढलाय थोडा मोडका, जसा जमलाय तसा मी काढलाय. मला नाही माहिती काय केलंय मी काय नाही ते, मला माहिती आहे त्या प्रकारे मी काढलाय. तर तू बघ काय काढलंय ते. आणि हा, आपल्याला उद्या जायचंय.
उद्या वेडनेसडे ना?
हा, तर आता आम्ही उद्या जाणार आहे एका ठिकाणी.
ठीक आहे, ठीक आहे, it's okay.
मला नाही सवय असा हात पकडून बिकडून बोलायची. मी असा मोबाईल घेऊन गेला आणि ना भाव्याला सायकल चालवायला गेले आणि खाली पडली भाव्या, माहितीये मोबाईल पण सांभाळता आला ना, भाव्याला सांभाळता आलं.
लागलं नाही ना?
लागलं नाही मला, दोन्ही गोष्टी नाही मॅनेज करता आल्या. तर आम्ही उद्या एका ठिकाणी जाणार आहे पनवेलला. त्यामुळे आज लवकरात लवकर आवरून लवकर झोपून, कारण का उद्या लवकर जायचंय त्या प्लेसला. बाकीचा ब्लॉग आता हर्ष पुढे कंटिन्यू करेन, कारण का हर्ष उठलाय आता.
नाही नाही नाही, पूजाच पूजाच नाही नाही, कारण की नाही पूजा, मला अजून डोकं ना हे बिननला सारखंच झालंय डोकं अजून, कारण की ती झोप मी खूप दिवसानंतर.
अरे पण झोप नाही झाली, पण आजचा पण ब्लॉग मग एडिट करायचा आहे.
हा मग ते रात्री करेल ना आता, रात्री करेल आता, पण जेवढं आहे ते तू मी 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 फ्रेशअप होतो आणि मग जाऊन येतो खाली.
फ्रेश आणि ह्या मुलीने लय त्रास दिलाय मला, लय त्रास दिलाय लय.
बेटा तू मम्माला त्रास दिला बुज्जो, बेटा झोपलेला असते आणि मम्माला त्रास दिला तू का? तशा ओरडू तुला, मम्माला ओरडू? हे मम्मा का रे पडली तू सायकलवरून पडली? कशी दाखव, कशी पडली दाखव. आणि तू उभी राहिली लगेच उठून. व्हेरी गुड, शाबास. पण खरं रात्रीची झोप ती ना फ्रेंड्स, खरंच रात्रीची झोप आहे. मी 4 तास जरी आता मी काही दिवस झाले लॅपटॉप घेतल्यापासून 2 ते 3 तासच झोपतोय रात्रीचं, 3 ते 4 किंवा 2 ते 6, 6 असं. पण ती झोप चांगली वाटते. दिवसभर थोडाफार थकवा राहतो पण एवढा नाही. पण आज जे झालं ना त्याने खूप बेकार वाटलं. तू काय काय केलं? जेवण बिवण बनवलं?
सगळं बघ उद्याच्या ब्लॉग मध्ये.
हा,
तू कसा बोलतो, बघ उद्याच्या ब्लॉग मध्ये, बघ उद्याच्या ब्लॉग मध्ये. अरे चावी तर असते ना तुझ्याकडे, मग तू का नाही ओपन केलं?
आणि तू काय करत असशील काम वगैरे, परत भाव्या दरवाजाच्या पुढे उभा असेल, दरवाजा उघडला तिला लागला तर, त्याच्यामुळे सेफ साईडसाठी.
तर आता चहा पिऊया, चहा झालाय, चहा पिऊया, पुढची कामं स्टार्ट करूया. चहा पिऊन होताच होता पाणी यायला, पाणी आलेलं असतं, मग काय पाण्यात टाइम जातो. कसला टाइम, पाणी होतच तोपर्यंत काय होतं, जेवायला. जेवण झाल्यानंतर काय करायचं असतं, भांडी घासायची, अशी कामं चालूच असतात. बाब्या कोण आलंय? तुझी फ्रेंड आली आहे. बेटू चहा पिया, नाश्ता किया इव्हिनिंग का? क्यों ट्यूशन नहीं गई तो?
कोणता मूवी आहे?
अरमान
कशावर आहे?
नेटफ्लिक्स. तू तिकीट बुक कर यार.
तू करत होतीस ना आता.
ते मला नाही समजलं.
पूजा तिकीट बुक करते फ्रेंड्स. कुठून ते कुठे?
बोरिवली टू अहमदाबाद.
मग काय होत ना होते?
नाही होत ना, मला जमत नाही.
ए जमत नाही, जमावून घे. इतके सारे ऍप्लिकेशन वापरलेत ऑफिसमध्ये, पकड.
अरे आपले
IRCTCच्या ऍप वरून कर.
तू कर, तू कर.
पूजा तू कर, मी भांडे धुतो आणि मी पाणी भरून घेतो.
नाही, मी करते तरी तू कर, हे कर.
नाही नाही नाही, पकड पकड पकड.
ज्याचं काम त्यानेच करावं.
काय नाही काय नाही, मग हे तू शिक लवकर, पकड.
धर.
पूजा तू तिकीट बुक कर का फ्लाईटचं बघायचं तिकीट?
नो, फ्लाईट नको बाबा.
मी रात्री बघून बसलोय, 2700 रुपये.
2700, 4, 5, 6 हजार रुपये त्याच्यातच गेले. बघ तू किती क्यूट दिसते, तुला माहिती. आरशात बघ लवकर, आरशात बघ. भाजी खाऊन बघ आज तू. मटन विसरशील, मटन.
का त्यात काय टाकलंय?
एवढं छान झाले. चल शूज घाल, शूज घाल, चल शूज घाल. आता बुग्गूची तयारी झाली जे तुम्ही बघितली असेल. मी आणि बुग्गू जरा मार्केटमध्ये जातोय, तर आम्हाला हर्ष घ्यायला येणार आहे. तर आजचा ब्लॉग तुम्ही बघितलाच असेल पूर्ण, माझ्याकडून होता. I don't know त्याच्यात चुकलं पण असेल, काही बरोबर पण असेल, पण जे काही केलं ते बघून घ्या, बस इग्नोर करा. काही चुकलं असेल तर ते कमेंट मध्ये अजिबात सांगू नका. मला माहिती आहे त्याच्यात खूप सारं चुकलं असेल. केलंय जेवढं जमेल तेवढं केलंय माझ्याने प्रयत्न. ती नाही ग्रीन वाली आहे, ही सूट नाही होणार. ग्रीन वाली आहे ही, नाही शूज दुसरे वाले घाले. आवडला असेल ब्लॉग तर नक्की लाईक करा. Bye bye, good night, sweet dream, take care. भेटूया उद्या नवीन ब्लॉग मध्ये. Bye bye, take care, thank you.
हा तू स्कूटी चालवशील? येस फ्रेंड्स, कालच आपल्याला टेक्स्ट आला होता, ज्योतिताई जे आपल्या घरी आल्या होता काल.
Actually काल होता बर्थडे, बट कस्तुरी तुला wish you many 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 happy returns of the day. God bless you बेटा.
Happiest birthday Kasturi, wishing you all the best and a prosperous life.
Return आले तर रिटर्न येता येता मला हा तवा भेटला आणि किती रुपये माहितीये का? फक्त 50 रुपये. हे ट्राय कर आणि सांगच मला कसं झालंय.
हो हो, तू भाकल खाते? मम्माला दे जा. आई तर मम्मा आहे, मम्माला दे जा प्लेट. कुठून कुठून हे मध्ये शिकली बोलतच? दे, मी देऊन येतो, दे तुला आता.